आज बनवणारे मी हिवाळा स्पेशल मस्त असे डिंकाचे लाडू. तर वाटीचं प्रमाण सांगितलेलं आहे. एक वाटी इथे खारीक घ्यायची, अर्धी वाटी उडदाची डाळ, एक वाटी खोबरखीस. तूप न टाकता छान असं भाजून घ्यायचं आहे त्याला आणि एका परातीमध्ये ट्रान्सफर करायचे आहे. त्याच्यानंतर आवडीनुसार एक वाटी ड्रायफ्रूट्स घ्यायचे. ड्रायफ्रूट्सला छान असं बारीक चॉप करून घ्यायचे. एक वाटी इथे मी तूप घेतलेलं आहे, तर तीन चार चम्मच तूप ॲड करायचं. डिंक छान तळून घ्यायचा आणि जे बारीक चॉप केलेले ड्रायफ्रूट्स होते ते पण छान तुपामध्ये परतून घ्यायचे आणि ते डिंकामध्ये ॲड करायचे. त्याच्यानंतर जे खारीक आहे, खोबरखीस आणि उडदाची डाळ छान मिक्सरमधून बारीक करून घ्यायची, चाळून घ्यायचे आणि मिक्स करायचे. त्याच्यानंतर एखाद्या वाटीच्या साहाय्याने डिंकाला चांगलं असं बारीक करून घ्यायचे आणि थोडंसं तूप टाकून जी खारीक पावडर जी बनवलेली होती, खोबरखीस आणि उडदाच्या डाळीचं मिश्रण तुपामध्ये परतून घ्यायचे, छान मिक्स करायचे डिंकामध्ये आणि राहिलेलं तूप कढईमध्ये परत टाकायचे. त्याच्यानंतर एक वाटी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठाला पण चांगलं असं खरपूस असं भाजून घ्यायचे आणि ते त्या मिश्रणामध्ये ॲड करायचे, मिक्स करून घ्यायचे चांगलं. आणि एक वाटी इथे मी गूळ घेतलेला आहे, तर एकदम परफेक्ट आहे. तर गुळाची कुठलीही चाचणी आपल्याला नाही बनवायची आहे. गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे आणि तो त्या मिश्रणामध्ये ॲड करायचा आहे, मिक्स करून घ्यायचे आणि मिश्रण गरम असताना छान लाडू जे आहे तर ते बांधून तयार करायचे. डिंकाचे लाडू बनवून तयार.